नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर मी ऋषिकेश आज तुमच्यासाठी काहीतरी घेऊन आलेलो आहे खास, जे की पाहावं आणि पाहतच राहावं. चला तर पाहूया काय आहे ते खास. तर आज आपण आलो आहेत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील एक नावाजलेल्या शेवंती उत्पादक शेतकऱ्याच्या प्लॉटवरती. नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या प्रेक्षकांसाठी तुमचा परिचय थोडक्यात आम्हाला द्या.
तर मी वैभव जालिंदर कालेकर, पिंपळवंडी आमचं गाव आहे. पिंपळवंडी गावात आमची ही कालेकरवाडी म्हणून आमची वाडी आहे. तर आमचा जिल्हा पुणे आहे आणि शिवरायांचा जन्म ज्या तालुक्यात झाला ते जुन्नर तालुका हा आमचा तालुका आहे.
तर हा कोणत्या शेवंती व्हरायटीचा प्लॉट आहे?
शेवंती मध्ये तशी पाहिली तुम्ही तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत, पण आपण ज्या प्लॉटमध्ये आहे आता ही मेघना ऑरेंज म्हणून व्हरायटी आहे.
मेघना ऑरेंज. याचा लागवडीचा हंगाम कोणता आहे?
लागवडीचा हंगाम जर तुम्हाला जर पुढं गणपती, नवरात्र आणि दिवाळी जर घ्यायची असेल तर तुम्हाला साधारण मे, जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत तुम्ही लागवड करू शकता.
या व्हरायटीचं तुम्ही व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे ते थोडक्यात सांगा.
तर शेवंती पिकाचं आपल्याला व्यवस्थापन जर करायचं असेल म्हणजे अतिशय तुम्हाला जर आताचा जो प्लॉट बघताय तुम्ही तो आपल्या छातीला लागतोय, छातीला लागतोय म्हणल्यावर यासाठी ना त्यासाठी प्रॉपर तुम्हाला आहे ना तुम्हाला जमिनीची मशागत पूर्णपणे पहिली करणं महत्वाचं आहे.
छातीला लागतो. ओके. तर त्यामध्ये मशागतीमध्ये काय काय करावं लागेल?
मशागतीमध्ये प्रॉपर जर तुम्ही करायचं म्हणलं तर पहिली नांगरणी तुम्हाला स- करणं सगळ्यात महत्वाचं आहे. नांगरणी केल्यानंतर परत एकदा तुम्हाला नांगराने किंवा फन्नीच्या सहाय्याने जमीन उलटी करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण त्याला दुन्नी म्हणतो, दुन्नी करणं, त्यानंतर रोटर मारून जी आपली हा ढेकळं जे असतात ती बारीक करून पूर्णपणे बेड काढणं झालं, त्यानंतर बेड भरणं, त्याच्यात खत शेणखत टाकणं, त्याच्यात बेसल डोस टाकणं, परत तो मिक्स करणं आणि पुन्हा एकदा बेड उगळून घेणं, ही प्रॉपर मशागत तुम्ही ज्यावेळेस करता. आता साधारण आम्ही पाहत असतो आजूबाजूचे शेतकरी म्हणतात आमचे प्लॉट जमती नाही, त्याला कारणच आहे तुम्ही काय करता, दुसरा जर शेव तुम्ही एखादा माल केला तर त्याला डायरेक्ट रोटर मारता, रोटर मारून तुम्ही लगेच बेड वाढता, लगेच लागवड करता, खाली जमीन तुमची मोकळी होत नाही.
बरोबर बरोबर.
ज्यावेळेस तुम्ही नांगरणी करणार, दुसऱ्यांदा तुम्ही दुन्नी करणार, त्या टायमाला तुमची प्रॉपर जमिनीची मशागत झालेली असते, तुमच्या मुळांना खोलपर्यंत जाण्यासाठी झाडाला तुमची हे भेटतं.
जागा तयार होईल. बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही प्रॉपर तुम्हाला वैती करणं जे म्हणतो ना आपण ते पहिलं महत्वाचं करणं आहे तुम्हाला.
हो. साधारण याची किती अंतरावरती लागवड करायची
तर आम्ही लागवड करत असताना ना तर प्रत्येक ड्रिपर म्हणजे सव्वा फुटावर आमची लागवड असती झिकझॅक पद्धतीने, एकूण बेड साडेचार फुटी ठेवतो, जेणेकरून आम्ही जे पावर टेलरनी भर लावायला आम्हाला नंतर त्याची मदत होती.
आणि बेडमधील अंतर किती ठेवायचं? ओके. तर साधारणतः एकरी किती रोप लागतात?
एकरी तसं जर सव्वा फुटावर जर तुम्ही लावलं तर आठ ते साडेआठ हजारात आपली एकर भरायची.
रोपांची लागण केल्यानंतर खतांचं आणि फवारणीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने असतं?
लागवड केल्यानंतर पहिले दहा दिवस आम्ही झाडाची एवढी काळजी घेतो की आपण आपल्या घरातल्या एखाद्या छोट्या मुलाची काळजी घेतो.
बरोबर.
लागवडीची लागवड केल्यानंतर दुसऱ्या दिवसाला आम्ही त्याला प्रक्रिया चालू करतो. लागवडीनंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला ह्युमिक आणि बुरशीनाशक सोडत असतो. त्यानंतर मग दोन दिवसाच्या फरकावर मायक्रोराईज असेल त्या जेणेकरून त्याला इंटाफेरस असेल, म्हणजे ते दोन दोन दिवसाच्या गॅपवर दहा दिवसापर्यंत जोपर्यंत हुंडी आपला जगत नाही तोपर्यंत आम्ही त्याला प्रॉपर झाडाची व्यवस्थित निगा घेत असतो.
जगन पंधरा ते वीस दिवसाचा आपले शेवंतीची हुंडी झाल्यानंतर पुढचं व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने करता?
पुढचं व्यवस्थापन म्हणजे त्याला आहे ना तुम्हाला आठ आठ दिवसाला ज्या बुरशीनाशक असेल त्याला किडीचा प्रादुर्भाव होतो, जेणेकरून आपण प्लॉटमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस तुम्हाला झाड सांगत असतं का मला काय पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही रोज त्या प्लॉटमध्ये जाताना तुमच्या संग झाड बोलत असतं, तुम्हाला झाडाला काय लागते, तुम्ही जर तुम्ही महिनाभर त्या झाडांकडे गेलेच नाही तर तुम्हाला काय करणार आहे, कधीतरी जाणार तुम्हाला झाडाला कीड दिसती, बुरशी दिसती, तुम्ही आणता औषध मारता, पण ते न करता तुम्ही जर प्लॉटमध्ये कंटिन्यू जात राहिले तर झाड आपल्या संग सांगता आपल्याला काय पाहिजे. मग तुम्हाला वेळच्या वेळी फवारणी असेल, वेळच्या वेळी त्यांना खत सोडणं असेल ते क करावं लागतं. साधारण आमचं आहे ना पाच ते सहा दिवसाच्या नंतर आम्ही खताचं एक रो रोटेशन ठेवत असतो. पाचव्या ते सहाव्या दिवसाला खत खालून सोडणं किंवा आठ ते आठ एक ते आठ ते दहा दिवसाला स्प्रे आम्ही वेळेनुसार काढत असतो, गरजेनुसार.
गरजेनुसार, पिकाच्या गरजेनुसार तुम्ही स्प्रे वगैरे घेता.
हां, गरजेनुसार काढत असतो. हम्म.
तर त्यानंतर मी असं ऐकले की ते शेवंतीमध्ये शेंडे पण फोडावे लागतात, तर किती दिवसांनी फोडायचे?
हो, शेवंती पिकामध्ये तुमचा शेंडा खुडणं ही प्रामुख्याने सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर शेवंतीची कुंडी जागल्यानंतर आपल्याला वाटतं की झाड आता व्यवस्थित झाले तर झाडाचा आपण वरचा स्टॉप करून टाकायचा, म्हणजे त्याला खालून ज्या बागा निघतात त्या चांगल्या प्रमाणात निघतात.
साधारणतः शेंडे किती वेळा खोडावं लागतात आपल्याला?
शेंडे शेंडे प्रामुख्याने पहिला ज्यावेळेस कुंडी जगते त्यावेळेस खोडायचा, नंतर तुम्हाला पाच ते सहा फुटवे निघतील त्या शेंड्यांचे पण परत एकदा शेंडे खोडावे लागतात.
बरोबर,
दोन ते तीन वेळा तीन वेळा प्रामुख्याने शेंडा हा खोडला गेलाच पाहिजे, त्याशिवाय तुमचं झाड तुम्हाला पाहिजे तसं बनत नाही.
डेरेदार होत नाही चांगले.
हो, डेरेदार होत नाही.
ओके, तर त्यानंतर तुम्ही मगाशी बोललात की आपण पॉवर टिलर पण आपल्या प्लॉटमध्ये घालतो, तर ते कधी घालतो?
हम्म. हो, म्हणजे पॉवर टिलर आपल्याला ज्या टायमाला घालायचं तर झाड साधारण महिना दीड महिना म्हणजे आपण गुडघ्याच्या लेवलला झाड आलं ना तर आपण भर लावली पाहिजे, जेणेकरून आता तुम्ही मगाशी मी तुम्हाला सांगितलं कारण काही काही शेतकरी विचारतात मल्चिंग करायचं. आता मल्चिंग केल्यावर तर आपण भर लावू शकत नाही आणि बिगर मल्चिंगची भर लावू शकतो, जे तुम्ही फावडीने लावू शकता, हाताच्या साहाय्याने लावू शकता किंवा पॉवर टिलरच्या साहाय्याने तुम्ही लावू शकता. आणि ज्यांनी मल्चिंग केलं नाही त्यांना प्रामुख्याने ते गळ्या गळा भरणं जे म्हणतो आपण ते करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आहे ना पुढं आपण इथं जून मे जून जुलैला लागवड केली तर साधारण पुढं आपले झाड चालू होण्याच्या टायमिंगपर्यंत पाऊस चालू होतो. आणि तुम्ही झाड थोडं मजबूत केलं ना तर ते झाड झाडं लाव हा कोलमडत नाही.
कोलमडत नाही.
त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर हे करणं गरजेचं आहे, त्याला खोडं लावणं, भर लावणं महत्त्वाचं आहे. आणि जेवढी भर लावणार तेवढी फुटवे तुमच्या फुटव्यांची संख्या पण वाढते.
ओके. तर भर लावण्याच्या वेळेस तुम्ही कोणकोणत्या खतांची मात्रा वगैरे देतात?
देतो ना, जे आपण पहिले बेडमध्ये भरतो ना बेसल डोस, तो दुसरा ज्या टायमाला आपण भर लावायला असतो साधारण कळी यायचं टायमिंग झालेला असतो, त्या टायमिंगला सुद्धा तुम्हाला बेसल डोस देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या झाडांची फुलांची साईज असेल तर ती साईज किंवा झाडाची ग्रोथ वाढवण्यासाठी आपल्याला बेसल डोस पुन्हा एकदा देणं गरजेचं आहे.
तर बेसल डोसमध्ये कोणकोणत्या खतांचा वापर तुम्ही करता?
जेणेकरून सर्व काही असं विशेष काही घेत नाही, जे आहे ते कंटिन्यू सगळे जे शेतकरी घेतात ना तेच घेतो आम्ही. दहा सव्वीस असन, चौदा अठराशे चाळीस असन किंवा ऑलफड कॅलफड म्हणून खतं येतात साविल कंपनीची, त्यांचे मायक्रोन्यूट्रन खूप चांगल्या पद्धतीचे, त्यांचे मध्ये आधी त्यांचं सेवन स्टार म्हणून आम्ही प्रोडक्ट सोडत असतो, त्याचे चांगले टायकोडर्मा सो सोडो किंवा त्याच्यात ह्युमिक Humic असन, हां ते खूप.
अठराशे मायक्रोन K M B G H B. साधारण आपण ही लागवड केल्यानंतर किती दिवसांनी एक अंदाजे आपला प्लॉट चालू होतो?
तर शेवंती या पिकात असं आहे का शेवंतीत खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्ही प्रत्येक व्हरायटीचा हंगाम जर पाहिला तर वेगळा आहे. आता आपण तुम्ही जर मेघनाबद्दल विचारलं तर मे जून जुलैला जर आपण लागवड केली तर तुम्ही मे मध्ये जर लागवड केली तरी तो गणपतीला तो उमालणार आहे, जूनमध्ये केला तरी गणपतीला तो उमालणार आहे, जुलैमध्ये केला तरी गणपतीला तो उमालणार आहे. म्हणजे ही व्हरायटी आहे ना, तुम्ही जर लाईटीवर घेतला, समजा गणपती नवरात्र आणि दिवाळी सोडून जर तुम्हाला पुढचा हंगाम घ्यायचा असेल तर तुम्हाला शेवंतीसाठी लाईट लावणं खूप गरजेचं आहे. जे की आम्ही तुम्ही आमच्या प्लॉटमध्ये दुसऱ्या पाहू शकता, ते आम्ही लाईट लाईटवर सुद्धा प्लॉट घेतलेले, दहा दहा फुटावर आपल्याला बल लावायचा आहे, दहा बाय दहावर बल लावायचा आहे आणि ती व्हरायटी आपल्याला पाहिजे त्या टायमिंगला आपण चालू करू शकतो. पण आता जर तुम्ही मे जून जुलैचा जर पिरियड घेतला तर तुम्हाला गणपती आणि नवरात्र आणि पुढे दिवाळी हे तीन हंगाम तुम्ही मे जून जुलैच्या लागवडीमध्ये घेऊ शकता.
साधारण बाजारभावाचा कसं आहे?
बाजारभावाचं तुम्ही जर विचारलं तर बाजारभाव हा आपल्या शेतकऱ्याच्या हातात नाही, तो सर्व तुमच्या उत्पादनावर निसर्गावर अवलंबून आहे. निसर्ग आणि मग मार्केटमध्ये कुठेतरी शेवंतीची आपल्याला कमतरता जाणवती, त्या टायमिंगला अचानक बाजारभाव, आता ह्याच टायमिंगला तुम्ही जर बघितलं तर गणपतीत तीनशे ते साडेतीनशे रुपये आपली शेवंती गेली होती. म्हणजे असं बाजारभावाचं ही कोणत्याच हातात नाही.
साधारण आपण ही प्लॉट लावल्यानंतर किती दिवसांनी चालू होतो याची माहिती तर तुम्ही आपल्याला दिलीच, आणि त्यानंतर त्याचं उत्पादन कशा पद्धतीने मिळतं आपल्याला?
हम्म. आता उत्पादन सांगायचं म्हणलं तर तुम्ही तर खूप सारं आमच्यापेक्षा खूप शेतकऱ्यांकडे जाता, तुम्ही शेतकऱ्या जाता, आपले झाडांची जी ग्रोथ आहे आणि शेतकऱ्यांची जर झाडं बघितली, मी पण खूप शेतकरी माझ्याकडे येतात, खूप शेतकऱ्यांच्या प्लॉटवर मी जातो, काही काही शेतकरी त्याची काळजीच घेत नाही, त्यांची जर झाडं गुडघ्यालाच लागत असतील, आता आपण बघतो आपली झाडं केवढ्याली आपल्या, हा त्याला कळ्या किती आहेत, त्या फुलांची संख्या किती आहे, परत फुल फुललेलं असताना नवीन कळ्या तुमच्या किती निघतात, यावर तुमचं पुढचं मार्केट आणि तुमचं पुढचं उत्पन्न महत्वाचं असतं.
बरोबर, एकदम छातीला लागतात, संख्या सुद्धा जास्त आहे. बरोबर बरोबर.
ज्या टायमाला तुम्ही जर झाडा काही काही शेतकऱ्यांची मी झाडं बघतो तर त्याला दहा ते बारा फुलं फक्त येतात. काय उत्पन्न निघणार, कसं तुम्हाला गणित सांगणार आम्ही?
नाही निघत. बरोबर.
तर तुम्ही साधारण आपण आता जो हा प्लॉट पाहतोय या पद्धतीने जर प्लॉट पिकवले तर तुम्हाला एकरी जर आता गणपतीत साडेतीनशे ते तीनशे रुपयाचा भाव होता, ह्या बाजार भावाने जर तुम्ही एकरा एकराचा हिशोब काढला तर दहा ते पंधरा लाख रुपये तुमचे कुठे गेले नाही.
बरोबर. पण सांगितलं की याचं उत्पादन किती निघतं, त्याचं उत्पादन, पण आपल्याला आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही सांगा की याचा साधारण एकरी खर्च किती येतो?
हम्म. हो, खर्चाचं तुम्ही जर विचारलं तर साधारण मशागत तुम्ही सांगितली मी मगाशी तुम्हाला, मशागतीचं तुम्ही एकराला जर विचार केला तर दहा ते पंधरा हजार रुपये मशागत धरा.
बरोबर.
तुमचं बेसल डोस आपण जो पहिल्यांदा टाकतो त्याला दहा ते बारा हजार रुपये धरा. परत तुमची रोपांची जी हे साधारण नऊ हजार जरी धरली तरी तुमचे सत्तावीस ते तीस हजार रुपये ते रोपांना जातात.
रोपांना जातात.
म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला प्रॉपर लागवड करताना तुम्हाला मल्चिंग आलं, परत हुंडी ज्यावेळेस लावायची जमीन त्या टायमिंगला तुम तुम्हाला प्रॉपर हुंडी लावेपर्यंत तुमचे पन्नास ते साठ हजार रुपये पहिल्यांदा एकरी खर्च होतो.
खर्च
त्यानंतर चालू होतपर्यंत तुमच्या फवारण्या असतील, तुम्हाला खालून खतं असतील, झाडाला अचानक काही रोग आला तर त्याचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला ते पन्नास ते साठ म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये माल नेतोवर तुमचा लाख ते सव्वा लाख रुपये पहिला खर्च एकरी.
खर्च एकरी होतो. किती वर्षापासून आपण शेवंती शेती करताय?
तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला तर मी काही प्लॉटमध्ये दिलं नाही, पण सर्वच माझ्या पूर्ण शेतात शेवंतीच आहे. म्हणजे दुसरं पीक मी घेतच नाही प्रामुख्याने. साधारण नऊ ते दहा वर्ष झालं आम्ही शेवंती या पिकाचं प्रामुख्याने समाधानी आहे शेवंती पिकात.
बरोबर.
आणि कधी तुम्ही जर आला बाराही महिने आपल्या शेतात तुम्हाला शेवंती पाहायला भेटेल, चालू असलेली पाहायला भेटेल, नवीन लागवड पाहायला भेटेल, किंवा रिकटचे प्लॉट सुद्धा आपण चार ते चार चार पाच पाच वर्ष रिकटचे प्लॉट आमच्या शेतात आज पाहायला आहे तुम्हाला. पाच वर्षाचा सुद्धा प्लॉट माझ्या शेतात आहे, जे की आपण रिकट घेऊन ती शेवंती पुन्हा एकदा घासासारखी कापून पुन्हा एकदा परत त्याला असे फुलं काढलेली.
बरोबर. तर ही अशी फुलं काढली तुम्ही पाच पाच वर्ष रिकड घेता म्हणताय, त्यासाठी एक चांगलं व्यवस्थापन असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हो कं
कारण आम्ही दरवेळेस प्लॉटवरती जातो, वेगवेगळ्या शेवंतीच्या प्लॉटला व्हिजिट करत असतो.
हम्म. हम्म.
प्लॉट कधी शेतकऱ्याचे असे चांगल्या पद्धतीने जमती नाही, त्यातलं एखादा अर्ध्या शेतकऱ्याचे चांगलं भेटतो, त्यातून तुमचं नाव असतं कंटिन्यू आणि शेतकऱ्यांकडून तुमचं नाव कंटिन्यू आम्ही ऐकत असतो.
हम्म. हम्म. तर ऐकलं असेल तुम्ही, खूप सारे शेतकरी प्लॉटवर येत असतात. दिवसभर दोन ते चार तीन शेतकरी कायम कंटिन्यू कंटिन्यू कोणी ना कोणी आमच्या प्लॉटवर व्हिजिट द्यायला येतच असतो आणि आमच्याविषयी आमच्याकडून थोडीफार माहिती घेऊन घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आम्ही ती त्यांना मनमोकळेपणाने देत असतो.
तर अशा पद्धतीने पाहिलं शेतकऱ्यांना की आपले जे शेवंती उत्पादक शेतकरी मान्य श्री वैभवदादा कालेकर यांनी आपल्याला शेवंती पिकामधील जी आत्ता जी आपण पाहतोय व्हरायटी मेघना ऑरेंज, या व्हरायटीबद्दल एक थोडक्यात पण एक महत्त्वपूर्ण त्यांचे जे अनुभव आहे या संदर्भात सगळी माहिती आपल्याला दिलेली. तर अशाच पद्धतीने आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन शेवंती पिकाबद्दल व्हिडिओ घेऊन येणार आहे, शेतीविषयक माहिती घेऊन येणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.